नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवण्याकरता आझाद हिंद सेनेची स्थापना केली आणि त्या माध्यमातून भारतातल्या तरुणांनी एकत्र आलं पाहिजे आणि भारताच्या भारताला स्वातंत्र्य मिळवण्याकरता क्रांतिकारक लढा उभारला पाहिजे असा संदेश, असा विचार देणारे नेताजी सुभाषचंद्र बोस यांना मी प्रथमतः नम्र अभिवादन करतो आणि यानिमित्त डॉक्टर केळकर सरांना विनंती करतो की आपण पाच मिनिटामध्ये आपले विचार मांडावेत.
महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी ए चौरे सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख अशोक डोळस सर, उपस्थित सर्व प्राध्यापक आणि विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना आपण सर्वजण नेताजी म्हणून ओळखतो असे सुभाषचंद्र जानकीनाथ बोस यांचा जन्म ओरिसा प्रांतातील कटक या ठिकाणी तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव या दिवशी झाला. सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या प्रतिष्ठित कुटुंबाची पार्श्वभूमी लाभल्यामुळे त्या काळात उच्च शिक्षण घेण्याची संधी त्यांना प्राप्त झाली. एकोणीसशे एकोणीसमध्ये त्यांनी कलकत्ता विद्यापीठामधून पदवी प्राप्त केली. पदवीनंतर लगेचच त्यांच्या वडिलांनी I C एसची परीक्षा देण्यासाठी त्यांना इंग्लंडमध्ये पाठवलं. इंग्लंडमध्ये या परीक्षेमध्ये ते उत्तीर्ण झाले आणि त्यानंतर प्रशासकीय सेवेमध्ये हजर झाले. ही सेवा करत असताना त्यांच्या असं लक्षात आलं की ब्रिटिश सरकारची नोकरी करणं आणि भारत मातेची सेवा करणं या दोन गोष्टी परस्पर विरोधी आहेत. एकाच वेळी या दोन गोष्टी आपल्याला करता येणार नाहीत, दोन्हीपैकी एकच आपल्याला निवड करावी लागेल. आणि अर्थातच त्यांनी त्यांचा प्रोबेशन पिरियड संपण्याच्या अगोदरच ब्रिटिश सरकारच्या नोकरीचा राजीनामा दिला आणि भारत मातेच्या सेवेमध्ये ते हजर झाले. एकोणीसशे पंचवीस मध्ये कलकत्त्याला नगरपालिकेमध्ये मुख्य प्रशासकीय पदाधिकारी म्हणून काम करत असताना अनेक सामाजिक हिताची कामं त्यांनी केली. दरवर्षी काँग्रेसचे अधिवेशनं भरत असत. एकोणीसशे अठ्ठावीसच्या कलकत्ता अधिवेशनामध्ये त्यावेळी मुख्य नेतृत्व भारतीय स्वातंत्र्य चळवळीचं जे आहे ते आपल्या सर्वांना माहीत आहे की महात्मा गांधीजींकडे नेतृत्व होतं. गांधीजी त्या काळामध्ये ब्रिटिश साम्राज्याअंतर्गत स्वशासनाची मागणी करत होते आणि त्याच वेळेस एक आक्रमक भूमिका घेणारे सुभाषचंद्र बोस मात्र पूर्ण स्वातंत्र्याची मागणी करत होते आणि त्या मुद्द्यावरूनच गांधीजींबरोबर असणारे जे त्यांचे मतभेद आहेत ते पुढच्या काळामध्ये वाढत होते. त्यानंतर एकोणीसशे एकोणतीस मध्ये All India Trade Union Congress म्हणजे अखिल भारतीय व्यापारी संघाचे अध्यक्ष म्हणूनही सुभाषचंद्र बोस यांनी काम पाहिलं. एकोणीसशे एकतीस मध्ये गांधीजींनी जी सविनय कायदेभंग चळवळ ब्रिटिश सरकारच्या विरोधात चाललेली होती ती थांबवली आणि ती चळवळ थांबवत असताना गांधी आयर्विन करार झाला. पुढे भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या फाशीच्या संदर्भात जो प्रयत्न गांधीजींकडून केला जायला पाहिजे होता त्यांची फाशी रद्द करण्यासाठी, तोही प्रयत्न प्रभावीपणे गांधीजींकडून झाला नाही. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार भारतामध्ये ब्रिटिश सरकारने भारतीयांना प्रांतिक स्वायत्तता दिली. त्या कायद्यानुसार एकोणीसशे सदोतीस मध्ये निवडणुका झाल्या. त्या निवडणुकांमध्ये जवळपास अकरा प्रांतापैकी सात प्रांतामध्ये काँग्रेसला बहुमत मिळालेलं होतं. काँग्रेसची मंत्रिमंडळ सत्तेवर आलेली होती. त्यानंतर पुढच्या काळामध्ये एकोणीसशे अडोतीस मध्ये जे हरिपुरा या ठिकाणी काँग्रेसचं अधिवेशन भरलं, त्या अधिवेशनामध्ये सुभाषचंद्र बोस हे अध्यक्ष म्हणून निवडून आले. साधारणपणे ज्यावेळेस आपण आर्थिक नियोजनाचा विचार करतो त्यावेळेस पंडित नेहरू यांना ते श्रेय दिलं जातं, परंतु त्यांच्याही अगोदर एकोणीसशे अडोतीस मध्ये या सात ठिकाण सात प्रांतामधल्या काँग्रेसच्या मंत्रिमंडळांना मार्गदर्शन करत असताना आर्थिक नियोजनाचं मार्गदर्शन नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी केलेलं होतं. सर्व भारतीयांना मूलभूत अधिकार कशा पद्धतीने दिले गेले पाहिजेत, वैज्ञानिक पद्धतीने उत्पादन वाढवून समान पद्धतीने त्याचं वाटप कसं केलं गेलं पाहिजे, दारिद्र्य, निरक्षरता याचं उच्चाटन कसं करायचं या बाबतीचं मार्गदर्शन त्यांनी केलेलं होतं. एकोणीसशे एकोणचाळीस मधील त्रिपुरी या ठिकाणच्या अधिवेशनामध्ये आता वर्चस्वाच्या संघर्षावरून गांधीजी आणि सुभाषचंद्र बोस यांचे मतभेद वाढत होते. आतापर्यंत निवडणुका होत नव्हत्या, पण गांधीजींनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा वाढता प्रभाव पाहून आता निवडणूक घेण्याचं ठरवलं अध्यक्षपदासाठी आणि पट्टाभी सीतारामय्या यांना आपला उमेदवार म्हणून जाहीर केलं. त्यावेळेस जे मतदान झालं त्यामध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांना पट्टाभी सीतारामय्या यांच्यापेक्षा जास्त मतं मिळाली. म्हणजे एक प्रकारे महात्मा गांधीजींचाच तो पराभव होता आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा तो विजय होता. परंतु गांधीजी आणि त्यांचे त्यावेळेचे असणारे जे सहकारी आहेत त्यामध्ये डॉक्टर राजेंद्र प्रसाद आहेत, अब्दुल कलाम आझाद आहेत, इतरही अनेक नेते आहेत. ह्या सर्व नेत्यांनी सुभाषचंद्र बोस यांना काम करत असताना जे अडथळे निर्माण केले त्यामुळे अनेक अडचणी त्यावेळेस निर्माण झाल्या आणि त्यांच्याबरोबर काम करणं अवघड आहे हे सुभाषचंद्र बोस यांच्या लक्षात आलं. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या आत्मचरित्रामध्ये त्यांनी तो उल्लेखही केलेला आहे की स्वातंत्र्य प्राप्तीसाठी आखली जाणारी जी रणनीती आहे, म्हणजे स्वातंत्र्य चळवळीमधले डावपेच आणि कौशल्य या बाबतीत निर्णय दुसऱ्या कोणीतरी घ्यायचा आणि त्याची अंमलबजावणी मात्र आपण करायची, अशी मानसिकता गांधीजी आणि त्यांच्या सहकार्यांची नव्हती आणि त्यामुळे ते ह्या सुभाषचंद्र बोस यांना विरोध करत होते. त्यानंतर मग सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉक नावाचा वेगळा पक्ष स्थापन केला आणि स्वतंत्रपणे कार्य सुरू केलं. आता एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये जागतिक राजकारणामध्ये दुसऱ्या महायुद्धाची सुरुवात झाली आणि या दुसऱ्या महायुद्धामध्ये ब्रिटिश सरकारने भारतीयांना विश्वासात न घेता दोस्त राष्ट्रांच्या बाजूने म्हणजे इंग्लंड, फ्रान्स, रशिया यांचा यांच्या बाजूने भारतीयांचा सहभाग जाहीर केला आणि परस्पर हा प्रवेश जाहीर केल्यामुळे त्याचा निषेध म्हणून सात प्रांतामधील काँग्रेसच्या मंत्रिमंडळांनी राजीनामा दिलेला होता. कुठे आता नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं जे काम सरकारच्या विरोधात चाललेलं होतं, तर त्यामुळे सुरुवातीला त्यांना अटक केली, नंतर अटकेमधून सुटका केली, नजरकैदेमध्ये त्यांना त्यांच्या घरी ठेवण्यात आलं. नजरकैदेमध्ये असताना त्यांनी ब्रिटिशांच्या त्या कडक पहाऱ्यामधून जी स्वतःची सुटका करून घेतली, जसं शिवाजी महाराजांनी आग्र्याहून स्वतःची सुटका करून घेतली, त्या प्रसंगाची आठवण यावी अशा पद्धतीने सुभाषचंद्र बोस यांनी वेषांतर करून पेशावर मार्गे अफगाणिस्तान, त्याच्यानंतर रशिया आणि त्यानंतर जर्मनीमध्ये ते गेले. जर्मनीमध्ये जाण्याचं कारण असं की शत्रूचा शत्रू तो आपला मित्र, हे जे राजकारणामधलं सूत्र आहे ते सूत्र सुभाषचंद्र बोस यांनी त्या ठिकाणी वापरलं आणि ब्रिटिशांचे शत्रू शत्रू राष्ट्र असणारे जर्मनी, इटली आणि जपान या राष्ट्रांची मदत ब्रिटिश सरकारच्या विरोधात लढण्यासाठी त्यांनी घेण्याचं ठरवलेलं होतं. तिथं गेल्यानंतर हिटलर, मुसोलिनी आणि जपान या तीन राष्ट्रांशी त्यांनी संपर्क प्रस्थापित केलेला होता. पहिल्या महायुद्धामध्ये आपलं सॉरी दुसऱ्या महायुद्धामध्ये सुरुवातीच्या काळात दोस्त राष्ट्रांना अनेक ठिकाणी माघार घ्यावी लागलेली होती आणि भारतीय सैन्य जे ब्रिटिशांच्या सेवेमध्ये होतं असं पकडलं गेलेलं, म्हणजे शर शरण गेलेलं जे सैन्य आहे ते जपानच्या ताब्यात होतं. तर त्या जपानच्या ताब्यात असलेल्या सैन्याला एकत्र करून त्यांची आझाद हिंद सेना निर्माण करण्यासाठी अगोदर कॅप्टन मोहनदास आणि त्यांच्यासोबतच रासबिहारी बोस यांनी त्याचं संघटन बऱ्यापैकी केलेलं होतं आणि तिथं जाण्यासाठी मुसोलिनी बरोबर चर्चा करून नेताजी सुभाषचंद्र बोस जपानमध्ये गेले. त्या आझाद हिंद सेनेचं नेतृत्व स्वतःकडे घेतलं.
आणि ते स्व नेतृत्व घेतल्यानंतर त्या सेनेला एक नव्या प्रकारची ऊर्जा त्या ठिकाणी प्राप्त झाली. आझाद हिंद सेनेचं नेतृत्व सुभाषचंद्र बोस यांनी घेतल्यानंतर मग सिंगापूर या ठिकाणी आझाद हिंद सरकारच्या म्हणजे हंगामी सरकारची स्थापना केली आणि त्यावेळेस ज्या घोषणा दिल्या, जय हिंद, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा, म्हणजे तुम्ही स्वातंत्र्यासाठी रक्त सांडण्याची तयारी ठेवा, मी तुम्हाला स्वातंत्र्य मिळवून देतो, आणि त्यानंतर चलो दिल्ली, ह्या तीन घोषणा त्या काळामध्ये अतिशय प्रसिद्धीस आलेल्या होत्या. अंदमान निकोबार ही बेटं जपानच्या मदतीने जिंकून घेतली. शहीद आणि स्वराज्य अशी त्यांना नावं दिली गेली. त्यानंतर भारतामध्ये ज्यावेळेस प्रवेश केला आझाद हिंद सैन्याने, तर त्यावेळेस सुरुवातीला चितगाव जवळील मोडॉक हे ठाणं जिंकून घेतलं. त्या ठिकाणी तिरंगा फडकावला गेला आणि आता सध्या जरी बांगलादेशमध्ये ते ठिकाण असलं तरी तत्कालीन भारताच्या भूमीवर सर्वप्रथम तिरंगा फडकवण्यात आलेला होता. मणिपूर आणि नागालँड या ठिकाणी पण आझाद हिंद सेनेचे हल्ले सुरू झालेले होते. ब्रह्मपुत्रा ओलांडून बंगालमध्ये आक्रमण करण्याची सुद्धा तयारी करण्यात आलेली होती. परंतु हे सगळं करत असताना एका विजयाच्या दिशेने ज्यावेळेस ही आझाद हिंद सेना वाटचाल करत होती, त्याच वेळेस दुर्दैवाने आंतरराष्ट्रीय पातळीवरील दुसऱ्या महायुद्धामधलं जे चित्र आहे ते मात्र पालटलं गेलं. सुरुवातीला जसं शत्रू राष्ट्राला म्हणजे ज्यांची मदत सुभाषचंद्र बोस यांनी घेतलेली होती त्या जर्मनी, इटली आणि जपान यांना यश मिळत होतं. आता मात्र अमेरिकेने दोस्त राष्ट्रांच्या बाजूने युद्धात प्रवेश घेतल्यामुळे जर्मनी, इटली, जपान यांच्या पराभवाला सुरुवात झाली. जपान म्हणजे जर्मनी आणि इटलीच्या पराभवानंतर सुद्धा पुढच्या काळात एकाकी लढा देत होता. परंतु एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये सर्वांना माहिती आहे की हिरोशिमा आणि नागासाकी या शहरावरती ज्यावेळेस बॉम्ब हल्ले करण्यात आले त्यावेळेस मात्र जपानने शरणागती पत्करली आणि जपानच्या शरणागतीनंतर ज्यांच्या मदतीच्या जोरावर ही सगळी वाटचाल चाललेली होती त्यांची मदत बंद झाली. त्यांचं सैन्य म्हणजे जपानच्या जपानने आझाद हिंद सेनेच्या मदतीसाठी जो सगळा रसद पाठवलेली होती ती जपानकडून परत मागे घेतली गेली आणि त्यामुळे मात्र आझाद हिंद सेनेला आपल्या ज्या पुढच्या हालचाली आहेत त्या थांबवाव्या लागल्या. याच दरम्यान विमान प्रवासामध्ये फार्मोसा या ठिकाणच्या विमान दुर्घटनेमध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं निधन झालं असं सांगितलं जातं. पण अर्थात त्याबद्दलही अनेक मतमतांतर आहेत, अनेक चौकशा चौकशी समिती त्यासाठी नेमल्या गेल्या, त्याच्यामध्ये कुठे एक वाक्यता नाही. त्यांच्या मृत्यूबाबत असलेलं जे गूढ आहे ते गूढ अजूनही कायम आहे. परंतु ते गूढ जरी कायम असलं तरी त्यांनी आझाद हिंद सेनेच्या माध्यमातून स्वातंत्र्य प्राप्तीसाठी जो प्रखर लढा दिला तो मात्र निर्विवाद आपल्या सर्वांना ज्ञात आहे. आझाद हिंद सेनेच्या त्या म्हणजे कामगिरीनंतर ह्या ब्रिटिश सरकारने ते जे सगळे सैनिक आहेत ते सैनिक आणि त्यांचे प्रमुख असणारे जे नेते आहेत यांना शिक्षा देण्याचं ठरवलं आणि त्यांच्यावरती खटला कोणता दाखल केला तर तो राष्ट्रद्रोहाचा खटला दाखल केलेला होता. त्याचं कारण अर्थातच असं आहे की हे सगळं सैन्य आणि हे सगळे लोक अगोदर ब्रिटिश सरकारच्या सेवेत होते आणि ब्रिटिश सरकारच्या सेवेत असताना त्या ब्रिटिश सरकारच्या विरोधात विरोधात शत्रू राष्ट्राला जाऊन मिळणं आणि आपल्या सरकारच्या विरोधात लढणं ही गोष्ट म्हणजे राष्ट्रद्रोह होता. आणि राष्ट्रद्रोहासाठी ब्रिटिश सरकारकडे कोणती शिक्षा होती तर ती शिक्षा अर्थातच फाशीची शिक्षा होती. मग आता या हजारो सैनिकांना एकाच वेळी फाशी देणं अशक्य असल्यामुळे त्यातून मार्ग असा काढला गेला की त्यांचे जे प्रमुख सेनापती होते मग त्यामध्ये कॅप्टन जगन्नाथराव भोसले असतील, लक्ष्मी स्वामीनाथन सहगल असतील, त्यानंतर इतर सगळे जे त्यांचे शहानवाज खान असतील, ह्या सगळ्या प्रमुख नेत्यांवरती खटले दाखल करण्यात आले. कोर्ट मार्शलच्या माध्यमातून त्यांना फाशी शिक्षा सुनावली गेली. परंतु त्यावेळेस जो जनक्षोभ किंवा जनतेचा प्रक्षोभ निर्माण झालेला होता तो प्रक्षोभ पाहून ब्रिटिश सरकारला तो निर्णय सुद्धा मागे घ्यावा लागला. या सर्व लोकांच्या फाशीच्या शिक्षा ज्या आहेत त्या फाशीच्या शिक्षा रद्द कराव्या लागल्या. तर अशा पद्धतीने भारतीयांना स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी विशेषतः जो महात्मा गांधीजींचा एक म्हणजे मोठं नेतृत्व ज्या काळामध्ये होतं अशा काळामध्ये अहिंसेच्या मार्गाच्या व्यतिरिक्त सशस्त्र क्रांतीच्या माध्यमातून भारतीयांना स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्यांनी दुर्दम्य अशी इच्छाशक्ती दाखवली आणि ब्रिटिश सरकारच्या विरोधात प्रखर लढा दिला असे नेताजी सुभाषचंद्र बोस यांना त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने विनम्र अभिवादन करतो. त्याचप्रमाणे आज जगद्गुरु संत तुकाराम महाराज आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची सुद्धा जयंती आहे, त्यांनाही विनम्र अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आपण सुभाषचंद्र बोस यांचं जीवन, कार्य, कर्तृत्व यावर सविस्तर विचार मांडले, त्याबद्दल मी आपले आभार मानतो. आणि यानंतर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर चौरे सरांना विनंती करतो, प्रथम प्रतिमा पूजन करावे आणि नंतर आपण.
स्वातंत्र्य लढ्यामधील अग्रणी सेनानी म्हणून ज्यांना ओळखतो आपण असे नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त आज आपल्या इतिहास विभागाचे प्रोफेसर डॉक्टर केरकळ यांनी आपल्याला अत्यंत विस्तृतपणे मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांनी आपल्या मार्गदर्शनामध्ये नेताजीच्या जीवनावर आणि त्यांच्या कार्यावर विस्तारित असा प्रकाश टाकलेला आहे. त्याच्या माध्यमातून त्यांचं कार्य किती महान होतं आणि त्यांचं देशासाठी योगदान किती मोलाचं होतं हे स्पष्ट झालेलं आहे. मला वाटतं की अजून या ठिकाणी त्यांच्या जीवनावर विस्तारितपणे प्रकाश टाकण्याची आवश्यकता नाही. या त्यांच्या जयंती प्रसंगी मी महाविद्यालयाच्या वतीने, संस्थेच्या वतीने त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी हा जयंतीचा कार्यक्रम आपण संपन्न केला याबद्दल प्राध्यापक डॉक्टर अशोक डोळस यांनाही धन्यवाद देतो. आणि असेच यापुढेही आपल्या महाविद्यालयामध्ये ज्यावेळेस जयंती पुण्यतिथीचे कार्यक्रम होतील त्यावेळेस एखाद्या शिक्षकाने आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी इथं बोलतं व्हावं, थोडेसे आपले विचार व्यक्त व्हावेत करावेत आणि आम्हाला ती अपेक्षित आहे. तर ती अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बबन चौधरी सर या उपस्थित राहिले, त्याबद्दल मी संस्कृत विभागाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. तसेच सर्व प्राध्यापक वृंद या ठिकाणी उपस्थित राहिले, ते सर्वांचे आभार मानतो. बहुसंख्येने विद्यार्थी उपस्थित राहिले, व्याख्यान ऐकून घेतलं, त्याबद्दल मी सांस्कृतिक विभागाच्या वतीने सर्वांचे आभार मानतो आणि अध्यक्षांच्या परवानगीने हा कार्यक्रम संपला जाहीर करतो.